हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर चला तर मित्रांनो, काय करताय? म्हटलं आता झोप लागत नाही तर एक व्हिडिओ बनवा. म्हटलं व्हिडिओ बनवायचं कारण काहीच नाही आहे. हे बघा, तनिष्का करते काय आहे. तर चला, आमचं जेवण झालं. रात्रीचे वाजले 11:45, 11:45 झाले.
गुड नाईटला नमस्कार.
तर आज काय आहे, सकाळपासून तनूची पण तब्येत ठीक नव्हती, थोडीशी माझी पण ठीक नव्हती. सकाळी कसं मसा डबा दिला मी ह्यांना करून. तर तिच्या पप्पांना काय वाटलं, मम्मी आज हिने डबा केला नसेल म्हणून त्यांनी येताना पार्सल आणलं.
स्वयंपाक
मी संध्याकाळी स्वयंपाक केला तरी त्यांना फोनवर सांगितलं मी करणार आहे. मला म्हटलं नको करू स्वयंपाक, मी पार्सल आणतो. आता हे पार्सल कधी आणणार आहे? 12 वाजूस तर आता पोरांना उपाशी ठेवायचं का? तर मी स्वयंपाक बनवला आहे, स्वयंपाकाला भात बीत बनवलेला होता. तर बघा आता ह्यांनी काय काय पार्सल आणला. हां, हे बघा, आमची तनू दाखवते. कांदा आहे, ही कांदा काय कांदा हे बघा आणलं ह्यांनी. काय जिरा राईस आणला आहे, पनीरची भाजी आणली आहे आणि
तंदूर रोटी आहे का आपलं पनीर काजू मसाला आहे, हाफ जिरा राईस आहे. अजून काय काय? हा.
आणि काय नाही, आता आमच्या घरातलं जेवण आहे मित्रांनो, ते द्यायचं पप्पांना. एवढं मोठं जेवण आहे.
आणि बाहेरचं पार्सल.
तर हे बघा, मला तर पार्सल आता हिमांशू खायला, हिमांशूला पार्सल आवडतो, हिमांशू खातो. मला ना जास्ती उशिरा खाल्ले की पित्ताचा त्रास होतो, म्हणून मी काही खाणार नाही आहे. चला तर मित्रांनो, आता मी ह्यांना ताट वाढून देते. हे जेवतील आणि पोरं पण जेवतील. आता बघा पोरं झाडं मारतील, मुलं पण जेवतील. त्यात आहे आपलं गावरान पद्धत, बेसन भात रोटी, ती पोळ्या घ्या. हे बघा आमची तनिष्का आता मधी मधी करते. आता तनिष्का खाणार आहे मधी. ती कोणासोबत ती जेवायला बसते, पोट भरलं तरी जेवायला बसते.
बाय.
भात येते, घरचा भात आहे. तर किती आनंद होतो तिला, वाटतं काय जेवायला हाय. चुप आहे, 12 वाजले, दरवाजा लावा आधी. चला तर आता मी ह्यांना ताट वाढते.